आता अर्थसंकल्पाच्या अगोदर ही महत्त्वाची जिल्हा नियोजन बैठक झाली. आज सर्व लोकप्रतिनिधींनी यामध्ये सहभाग घेतला आणि अनेक विषयांवर यामध्ये चर्चाही झाली. यावेळचं जे इतिवृत्त जे होतं त्याला मान्यता, त्या अनुपालन अहवाला मान्यता, त्याचबरोबर चोवीस पंचवीसच्या खर्चाचा आढावा झाला, पंचवीस सव्वीसच्या प्रारूप आरा आराखड्याला मान्यता दिली आणि त्याचबरोबर पाणी आणि शाळा आणि कचऱ्याचं विल्हेवाट या संदर्भात देखील चर्चा यामध्ये झाली. हॉस्पिटलच्या आरोग्य विभागाच्या संदर्भात देखील चर्चा झाली आणि यामध्ये आता स्मार्ट पी एच सी तयार करणं, माझी शाळा आदर्श शाळा करणं, शाळेचा पटसंख्या जी आहे वाढवणं आणि जे आपले पी एच सी आहेत त्यांची जी दर्जे दर्जा उन्नत करणं, दर्जोन्नती करणं, जेणेकरून तिथंच लोकांना सुविधा मिळतील स्मार्ट पी एच सीच्या माध्यमातून. जसं सांगली सातारा जिल्ह्यामध्ये देखील त्या जिल्हाधिकारी आणि सी ओने ते काम केलं आणि म्हणून जिल्हाधिकारी आणि सी ओ आणि त्यांच्या संबंधित विभागातले अधिकारी यांना एक कलेक्टिव्ह एक टीम बनवून याच्यावर काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर कचऱ्याची विल्हेवाट योग्य प्रमाणे प्रकारे लागली पाहिजे. आता काय डम्पिंग होत नाही, त्याला त्याच्यावर कचऱ्यावर प्रक्रिया होते आणि त्यामुळे किंबहुना महापालिकेच्या हद्दीच्या बाहेरचा जो कचरा पडलेला असतो तो डेब्रीज असतं, हे देखील एका विशिष्ट हेडमधून त्याला नवीन हेड तयार करून त्या त्याची विल्हेवाट लावणं अशा देखील सूचना जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. सिव्हिल हॉस्पिटल असेल, ग्रामीण रुग्णालय रुग्णालय कल्याणमध्ये असेल, किंबहुना शहापूरच्या पाणी पुरवठ्याचा विषय असेल, इतर ज्या महापालिका आहेत सर्व एम एम आरमध्ये आता एम एम आर वाढतंय आणि त्यामुळे संपूर्ण महापालिका क्षेत्र, नगरपालिका क्षेत्र आणि ग्रामीण क्षेत्र हे आता एक कोटीपेक्षा जास्ती ठाणे जिल्ह्याच्या पॉप्युलेशन झालंय. त्यामुळे याच्या वाढीव गरजा लक्षात घेऊन पिण्याच्या पाण्याचं देखील जे काही आरक्षण आहे त्या संदर्भात देखील चर्चा झाली. पाणी वाढवून जेवढा कोटा मंजूर आहे तेवढा कोटा मिळाला पाहिजे यावर देखील चर्चा झालेली आहे. आणि म्हणून एकंदरीत सर्व विषय रस्त्यांवर, रस्त्याच्या क्वालिटीवर चर्चा झाली, रस्त्याच्या दर्जोन्नतीवर चर्चा झाली, आणि बाकी जे काही वाहतूक कोंडी आहे, कनेक्टिव्हिटी आपण करतोय, बायपास करतोय, या बाबतीत देखील चर्चा झाली. मेट्रोची कामं सुरू आहेत. या सर्व ही कामं जी आहेत योग्य वेळेत झाली पाहिजे, वेळेमध्ये झाली पाहिजे, त्याचा फायदा लोकांना झाला पाहिजे. जसं आम्ही अडीच वर्षामध्ये काम केलं महायुती सरकारने की प्रकल्प पुढे नेले, त्याला चालना दिली, लोकाभिमुख कल्याणकारी योजना, लाडक्या बहिणीसारख्या योजना आम्ही केल्या, शेतकऱ्यांसाठी केल्या, युवकांसाठी केल्या आणि त्या सगळ्या योजना देखील सुरू ठेव राहणार. आणि हे जिल्ह्याचं जे नियोजन आहे कामाचं, जिल्ह्याचा जो विकास आहे तो देखील होणं, हे सगळं जे काही हे सांगड घातली गेली पाहिजे आणि ठाणे जिल्ह्याचा देखील विकास झाला पाहिजे. यासाठी या बैठकीमध्ये खूप विस्तृतपणे चर्चा झाली आणि त्यामध्ये काही निर्णय जे आहेत ते निर्णय झाले. आणि आता यामध्ये जसं आपण शासन आपल्या दारी अशा जो उपक्रम आपण लोकप्रिय राबवला, एका छताखाली सगळ्या योजनांचा लाभ, तसं मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे की जे सर्व दाखले आहेत ते दाखले देखील या ठिकाणी एकाच छताखाली मिळाले पाहिजे. त्या ठिकाणी मग जन्म मृत्यूपासून तर अगदी सगळे दाखले जे आहेत, यामध्ये
आधार कार्ड आहे.
आधार कार्ड आहे, त्याचबरोबर सगळे ज्या याच्यामध्ये मूलभूत ज्या दस्तऐवज आहेत त्यामध्ये नागरिकांना आधार कार्ड, रेशन कार्ड, जन्म मृत्यू दाखला, निवडणूक ओळखपत्र, बँक खातं, आरोग्य विमा, आयुष्यमान कार्ड, हे अशा अशा अनेक प्रकारची जे काही दाखले मिळतात हे देखील दाखले मिळवण्यासाठी लोकांना भटकंती करावी लागता कामा नये. त्यासाठी देखील एक सगळ्या डॉक्युमेंटचं डिजि डिजिटायझेशन झालं पाहिजे आणि लोकांना एका छताखाली याचा लाभ मिळाला पाहिजे. यासाठी देखील मी सूचना केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे जिल्हाधिकारी देखील त्या राबवतील. आणि एकंदरीत सर्वच ज्या मूलभूत सोयीसुविधा किंबहुना जिल्ह्याचे जे काही प्रश्न आहेत त्या सर्वांवर साधक बाधक चर्चा झाली आणि अतिशय चांगली बैठक आज डी पी डी सीची या ठिकाणी जिल्हा नियोजन
सर, जिल्हा परिषदेला कमी बजेट मिळतं असा एक तक्रारीचा सूर त्यांचा होता.
तो देखील तक्रार त्यांची दूर होईल. आणि शेवटी शहरी भाग आणि ग्रामीण भाग हे आपल्याला त्यांचा देखील विकास झाला पाहिजे, तिथल्या अडचणी सुटल्या पाहिजेत, प्रश्न सुटले पाहिजे आणि म्हणून जिल्हा परिषद आणि ग्रामीण भागाला देखील कुठेही दुय्यम वागणूक मिळणार नाही. त्यामुळे त्यांनाही त्यांच्या भागातला देखील विकास करण्यासाठी शासन कटिबद्ध आहे.
तर जिल्ह्यातील जिल्ह्यातील शहरं ज्याप्रमाणे वाढत आहेत त्याप्रमाणे त्या पाण्याची गरज देखील जिल्ह्यामधील शहरांना लागणार आहे.
सर, शिक्षण
त्या संदर्भात कशा प्रकारे धरणांचं नियोजनाबाबत?
नाही, धरणांचा काळू, शाही, उमरी आहे, त्याचबरोबर जांभिवली आहे, त्याचबरोबर आपलं डेरजी आहे, सूर्या आहे, बाळगंगा धरण आहे, या कुशिवली आहे, या संदर्भात देखील चर्चा झाली आणि या संदर्भात देखील परवा मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली देखील बैठक झाली आणि त्यामध्ये देखील शहरवाईज पाण्याची जी काही मागणी आहे त्या प्रमाणामध्ये त्या शहरांना पाणी मिळालं पाहिजे, यासाठी शासन पूर्णपणे युद्ध पातळीवर काही नवीन प्रकल्प जे मान्य झालेले आहेत ते पुढे नेणं, पूर्ण करणं हे देखील या ठिकाणी चर्चा झाली.
उमरी उमरी आणि जांभीव जांभीव देहर जे आहे बाळगंगा बाळगंगा
त्याचबरोबर जे आपण एस टी पीचं पाणी जे आहे ट्रीटमेंट करतो आणि टर्शरी प्लॅन्टपर्यंत करतो, म्हणजे S T P tertiary plant केल्यानंतर ते पोर्टेबल वॉटर म्हणजे पिण्यायोग्य स्वच्छ पाणी होतं, परंतु ते पाणी वाया न घालवता, समुद्रात न सोडता या ठिकाणी उद्योगासाठी वापरलं पाहिजे, बांधकामासाठी वापरलं पाहिजे, स्वच्छतेसाठी वापरलं पाहिजे, फ्लशिंगसाठी वापरलं पाहिजे. हे देखील ठाणे जिल्ह्यामध्ये पूर्णपणे त्याची काट काटेकोर अंमलबजावणी झाली पाहिजे. त्यामुळे पिण्याचं पाणी जे आहे हे पिण्यासाठी आपल्याला वापरता येईल आणि जे दुय्यम सेकंडरी यूजसाठी जे पाणी आहे ते आपल्याला तिकडे वापरता येईल, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्याचाही फायदा होईल.
तर ग्रामीण भागात अजून आरोग्याचा प्रश्न सुटलेला नाही, त्यामुळे मोठ्या प्रमाणात शहापूर असेल, शहरी भागात यावं लागतं, ॲम्ब्युलन्स असतील, डॉक्टर असतील, अशा प्रकारे.
सर
आणि म्हणून त्या बाबतीमध्ये देखील चर्चा झाली. स्मार्ट पी एच सी आणि आरोग्य केंद्र जे आहे ही आपली त्याचं अपग्रेडेशन झालं पाहिजे यावर चर्चा झाली आणि त्याचा एक एक कृतीबद्ध जो आहे आराखडा या ठिकाणी केला जाईल. स्मार्ट पी एच सी आणि माझी शाळा आणि आदर्श शाळा यावर देखील फोकस केला जाईल.
सर, प्रामुख्याने दोन विषय आले, एक अनधिकृत शाळा.
सर अनधिकृत शाळांचा मुद्दा उपस्थित झाला अनधिकृत शाळांचा मुद्दा उपस्थित झाला तेव्हा तुम्ही सांगितलं की परीक्षा झाल्यानंतर त्या शाळांवर.
त्याच्यावर वर्गवारी करायला सांगितलेली आहे आणि त्याप्रमाणे जिल्हाधिकारी आणि सी ओ या बाबतीमध्ये त्याची वर्गवारी करतील आणि त्यावर योग्य तो निर्णय घेऊ. वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आता तुम्हाला माहित आहे की मेट्रोचं काम सुरू आहे, मेट्रोचं काम सुरू आहे. वडाळा टू अगदी ठाण्यापासून मीरा भाईंदरपासून पूर्ण लूप आपण तयार करतोय. आता ही मेट्रो तयार झाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी कमी होईल. इंटरनल मेट्रो आपण मंजूर केली आहे, त्याचंही काम सुरू होईल.
त्याचबरोबर मुंबई आपला ठाणे बोरिवली टनेल आपण करतोय, त्याचबरोबर त्यामधून देखील मुंबईला जाणं सोपं होऊन जाईल. जे दोन तास लागतात दहा मिनिटात माणूस पोहोचेल. आणि त्याचबरोबर आपण जे ठाणे शहरातली जी वाहतूक आहे ही बायपासनी गेली पाहिजे. म्हणजे फ्रीवेवरून उतरलं की वडाळा तिथे फ्रीवेवरून आपण छेडानगरचं जे जंक्शन आहे तिथून तो एलिव्हेटेड करणार, आनंदनगर टू गायमुखवरून थेट फाउंटनपर्यंत कोस्टल रोड करणार आहे. आणि त्यामुळे देखील ठाणे शहरातली वाहतूक जी आहे ही संपूर्णपणे बाहेरून जाईल आणि त्यामुळे देखील ठाणे शहरातली वाहतूक कोंडी कमी होईल आणि लोकांना मोठ्या प्रमाणावर दिलासा मिळेल.
शेतकरी स्मार्ट बनवण्याच्या दृष्टीने जिल्हाधिकाऱ्यांना
पालघरमधले एक शिवसैनिक गेल्या सहा दिवसांपासून गायब आहे, त्यांचा शोध लागत नाही. शिवसैनिक आहे, कशा प्रकारे सहाय्यता होईल त्यांच्या घरचे?
मी स्वतः एस पींशी बोललोय आणि त्यावर पोलीस काम करतायत.
सर, मंत्री निलेश राणे यांनी जे आहे शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे की पत्र लिहिलेलं आहे निलेश राणे यांनी मंत्र्यांनी दादा भुसे यांना की दहावी आणि बारावीच्या बोर्डच्या परीक्षांमध्ये बुरखा नको.
काय काय त्याची माहिती घेतो मी. चला, सगळ्या पत्रकारांना खूप खूप शुभेच्छा. अरे लोकांना भेटणं, मुख्यमंत्री मी असताना उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा, आम्ही सगळे मंत्री लोकांना भेटायचो, लोकांशी संवाद साधायचो, लोकांचं ऐकून घ्यायचो. त्यामुळे आमच्या शिवसेनेच्या देखील सर्व मंत्र्यांना आणि आमच्या महायुतीच्या सर्व मंत्र्यांना सूचना आहेत की लोकांना भेटणे, लोकांना ऐकून घेणे, त्यामुळे उलट लोकांचं ऐकून घेतल्यानंतर त्यांना योग्य मदत करणं करणारं हे सरकार आहे आणि सर्वसामान्यांचं सरकार आहे, त्यामुळे ऐकून घेणारं सरकार आहे. त्यामुळे सर्व मंत्री जे आहेत हे अशा प्रकारच्या माध्यमातून लोकांना भेटतायत, त्याच्यामध्ये काही वावगं नाहीये.